श्रीकृष्ण महाविद्यालयाच्या वतीने डॉक्टर कोडलकर सरांचा सेवानिवृत्तीपर सत्कार. श्रीकृष्ण महाविद्यालय चळे व बळीरामदादा बनसोडे शिक्षणशास्त्र महाविद्यालय चळे या महाविद्यालयाच्या वतीने आज दिनांक 14 जून 2024 रोजी श्रीकृष्ण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक कोडलकर सर यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार समारंभ करण्यात आला. डॉक्टर अशोक कोडलकर सर हे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय येथून सेवानिवृत्त झाले. नंतर सन 2019 साली ते श्रीकृष्ण महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला व 31 मे 2024मध्ये ते सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार संस्थापक अध्यक्ष बळीरामदादा बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी बळीरामदादा बनसोडे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शशिकांत तांबे सर अध्यक्षस्थानी उपस्थित होते. महाविद्यालयाचे सर्व शिक्षक स्टाफ तसेच सर्व शिक्षकेतर स्टाफ या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.